नमस्ते सर्व शेतकरी बांधवांना. आज आपण म्हणजे कुळाळवाडी या गावामध्ये, जो कुळाळवाडी गाव म्हणजे पूर्ण माळरान असं समजलं जात होतं, पण आता ते माळरान न राहता ते आता जे युवा शेतकरी शिकलेले आहेत असे आणि जे अतिशय चांगल्या प्रकारे डाळिंब म्हणजे फळ उत्पादनामध्ये काम करतात, अशाच आता होतकरू शेतकऱ्यांना आपण भेट देण्यासाठी आज कुळाळवाडीमध्ये आलो आहे. आणि माझंही गाव त्याच्यामध्ये कुळाळवाडीच असल्यामुळं मला अतिशय आनंद होतो आहे आज या ठिकाणी प्लॉटवर आल्यानंतर. दादा, तुमचा सुरुवातीला ओळख करून द्या सर्वांना.
नमस्कार, माझे नाव काशीनाथ महादेव दडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बरं, आज आता ह्यांनी ह्यांचा परिचय करून दिला. हे शेतकरी कुळावाडीचे आहेत. वाडी म्हटल्यानंतर अगोदर पूर्ण बाजरी आणि ज्वारी एवढंच या ठिकाणी येते असं एक होतं, पण आज या ठिकाणी आज तिथं माल अक्षरशः तोडणी चालू आहे आणि माल बघितल्यानंतर अक्षरशः असं वाटतं की 24 कॅरेटचं जे सोनं आहे ते सोनं या ठिकाणी पिकवण्यासाठी शेतकरी हा खराच आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज पिकवत आहे. त्या दृष्टिकोनातून आज जो माल त्यांनी घेतला तो माल घेण्यासाठी जे व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. दादा, हा तुम्ही आज माल खरेदी करत आहे, हा माल आणि किलोला काय प्रमाणे रेट लागला हा सर्व शेतकऱ्यांना कळवू द्या.
किलो रेट लागला 185 रुपये.
185.
किलो, हं.
185 रुपये किलो असा हा त्यांनी रेट लावला आहे. तसेच आमच्या गावचे हे अध्यक्ष म्हणून, SMCचे अध्यक्ष म्हणून ते सुद्धा आलेत, हे सुद्धा डाळिंब करतात. हा बाग बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
एकदम मस्त वाटलं.
अतिशय मस्त वाटतंय. आणि इथून पुढं डाळिंब करत असताना तुम्हाला काशीनाथांना तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही बोला.
नाही, शेती कसं आहे, माणूस कष्टातून शेती आहे. म्हणजे अपयश ही बऱ्याच वेळा येतं, पण अपयश आलं म्हणून जर मागं फिरलं तर आपण यशापासून पण दूर जातोय. त्यासाठी अपयश किती जेवढं अपयश येते तेवढंच ती यशाची पायरी आहे. म्हणजे जिद्द माणसाने चिकाटी सोडली नाही. आतापर्यंत ती माल असा यायला आम्ही जवळजवळ 5 ते 6-7 वर्षाची पाठीमागची मेहनत आहे, त्यावेळी आत्ता असं माल यायला.
व्यापारी साहेब, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी माला बघताय आणि हा माल बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय बा, खरंच या कुळाळवाडीमध्ये अशा प्रकारे उत्पादन येऊ शकते का?
एक नंबर माल आणला, एक नंबर.
मला एवढं सांगणं आहे, आज कुळाळवाडीमधले जे काही शेतकरी असतील किंवा तरुण वर्ग असेल किंवा नोकरीच्या मागं पळत असेल किंवा ऑलरेडी व्यसनाधीन होत असेल तर त्यांना माझी एकच विनंती राहील, तुम्ही बाबा ॲक्च्युली आपल्याच गावामध्ये या, आपल्या गावामध्ये हे अशा प्रकारे उत्पन्न येऊ शकते, तुम्ही बघा. तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मध्ये गावामध्ये राहून सुद्धा अशी बाग आणू शकता, एवढीच विनंती करीन. आणि काशीनाथ दादांना, अध्यक्षांना आणि सगळ्यांना शुभेच्छा देईन, बाबा तुमची येणारी बाग ह्याच्यापेक्षा चांगली हो, तुमची भरभराटी व्हावं, एवढीच खंडोबाचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.